कमिटीच्या सांगण्यावरून. धन्यवाद मेहुलजी चिपळूणकर. आपण ही जी काही सेवा वेताळेश्वरा चरणी अर्पण करत आहात त्याबद्दल आपले शतशः आभारी. असेच वेताळेश्वराचे आशीर्वाद आणि आपली सेवा वेताळेश्वरा चरणी राहावी ही खूप खूप इच्छा. धन्यवाद सर.
श्री वेताळेश्वर स्वामी महाराज की
जय. धन्यवाद. आणि आता पुन्हा जाऊयात आमचे दरवर्षी
मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्री वेताळेश्वर वेताळ स्वामी वार्षिक उत्सव जत्रा 2025, स्थळ वेताळेश्वर ब्राह्मणाळी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. ह्या जत्रेचे उत्सवाचे आपण 7 ते 8 व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत आणि हा त्यातील ह्या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ. मला विशेष संपूर्ण कार्यकारी समितीचे मंडळाचे आभार मानायचे आहेत आणि त्यातल्या त्यात खास विशेष म्हणून माननीय राम गोणे विश्वस्त साहेब, ज्याने आपल्याला ह्या सोहळ्यासाठी इन्व्हाइट केले, यूट्यूबवर व्हिडिओ काढण्यासाठी त्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिले, खूप सारी इन्फॉर्मेशन माहिती दिली आणि त्याचे संपूर्ण सहकार्य मला या यूट्यूब सिरीजमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी झाले. खरंच त्यांचे मनापासून आभार. तसेच त्यांनी या मंडळाने आपला सत्कार केला, आपला यूट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकर याला शुभाशीर्वाद दिले, देवाचा आशीर्वाद म्हणून शाल श्रीफळ देण्यात आले आणि आपला योग्य रीताने मान सन्मान करण्यात आला. याच्यासाठी खूप सारे धन्यवाद. श्री वेताळेश्वर वेताळ स्वामी महाराज की जय. चला या पुढेला सुरुवात करूया.
तुफान हिट. सुंदर असं महाकाल यांचं भजन, त्यानंतर नकुल मेलोडीज
नाव काय?
आपले शतशः आभारी आहोत.
श्रेया. बघा, छान अशी मुलगी वेताळेश्वर उत्सवाला आली आहे. हिचं नाव आहे श्रेया. पूर्ण नाव काय? अरे वा, छान छान. कितवीला आहेस तू? नर्सरीमध्ये. चला, मस्त, बेस्ट ऑफ लक.
व्यासपीठावर यायचं.
छान सकाळपासून देवळामध्ये आहे आणि जशी काय आहे तशी देवाची सेवा करते.
आमच्या लाडक्या लता मंडव.
तुम्ही बघू शकता, वेताळेश्वर जत्रेला आलोय आणि गोंधळ चालू होतोय. खंडेरायाचा गोंधळ आहे. तर गोंधळामध्ये बघा काय काय आहे, कसं पूजन वगैरे केलेलं आहे. देवीच्या मांडण्याच्या साहित्यामध्ये बघा काय काय असतं ना थोडा व असे काय गोंधळी आहेत गोंधळ करणार. थोड्या वेळात गोंधळ चालू होत आहे.
गोंधळाची पूजा मांडली केलेली आहे.
सन्माननीय हरीशजी पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेले. वेताळेश्वर उत्सव समितीतर्फे त्यांचे सहर्ष स्वागत.
तर अशी काय तयारी असते.
राजू वारगड साहेब आणि अभिजित अधिकारी साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेले आहे. वेताळेश्वर उत्सव समिती नारायणराव साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा कमिटीच्या सांगण्यावर. याच्याशी आमचा काही एक संबंध नाही. सचिन गाभेचे सन्माननीय सचिन पडवळ यांचे वेताळेश्वर उत्सव समितीतर्फे सहर्ष स्वागत. विजय गोंधळाच्या व्यासपीठावर यायचं. विजय भारत नवीन पक्ष महाराष्ट्र विकास आघाडीचे नवीन पक्ष शहापूर शहर संघटक सन्माननीय सचिनजी किसनराव साहेब यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
वक्रतुंड महाकाय
यानंतर जाधव साहेबांनी व्यासपीठावर यायचं आहे, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्य सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वादि साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
मी विनंती करतो की आपण सुमित दादा जाधव, प्रसिद्ध म्युझिक दिग्दर्शक, यांचा सन्मान सुनीलजी महाजन यांनी करायचा आहे. प्रसिद्ध म्युझिक दिग्दर्शक आणि शहापूरचे सुपरस्टार असे आमचे लाडके सुमेध दादा जाधव यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. सुंदर छायाचित्र. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित संघटक सन्माननीय सचिनजी किस्मतराव साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या या ठिकाणी होत आहे.
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर प्रतिष्ठानचे लाडके मिथुनजी जाधव,
धर्मवीर संभाजी महाराज की जय. अग जगाची तू जगत माता,
धन्यवाद. आपण आलात, खूप आनंद झालेला आहे आणि वेताळच्या चरणी आपला सेवा या ठिकाणी रुजू केली.
आई तुला सार कळत
यानंतर नितीनजी जाधव यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे आणि गेले अनेक वर्ष वेताळच्या चरणी आपल्या सुंदर अशा कलाकृतीने आपला ही सेवा वेताळच्या चरणी रुजू करणारे आमचे लाडके सचिन दादा पडवळ यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
आणि 36 विघ्नाच पाणी आई तुझ्या मोर जळत. नदी नाल्याला पूर येतो ते जाऊन समुद्राला मिळत आणि गुरु ज्ञानाच चीज हे गुरुपुत्रालाच कळत.
खूप वेताळेश्वराची सुंदर असं प्रतिमा या ठिकाणी आशीर्वाद रूपी
सांडवले दादा जरा चांगली साथ द्यावी अशी अपेक्षा आहे.
सचिन दादांना आम्ही या ठिकाणी भेट देत आहोत, जेणेकरून सचिन दादांच्या पाठी वेताळेश्वराचा आशीर्वाद सदैव राहो.
मगाशी होतं तसंच आवाज राहू द्या. म्हणून काय सांगायचं दादा, आज वेताळेश्वरांचा उत्सव मांडलेला आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी आज आपण वेताळेश्वरांच्या दरबारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करत आहोत.
यानंतर प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अनेक चित्रपटातील म्हणजेच जीवा शिवाजी चित्रपट फेम, तबला परदेसी चित्रपट फेम, हिरकणी चित्रपट फेम
तेव्हा काय सांगायचं दादा, सर्वप्रथम नमावा कुणाला?
सुनील वाघमारे यांनी व्यासपीठावर यावं.
पहिला मान जातो त्या गजानन गणपतीला. म्हणून.
सचिनजी पडवळ साहेब, विशाल म्हात्रे साहेब यांचं आगमन झालं.
एक सुपरस्टार सुपर डुपर त्यानंतर एक छानसा प्रयत्न करणारे आमचे मेहुलजी चिपळूणकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी प्रेमजी गुणे की आपण मेहुलजी चिपळूणकर यांचा सन्मान करायचा लास्ट आहे, आता सुरू करूया. बेधडक
करायचं का?
एकच सेकंद,
झालं तर सांगा, मग आम्ही थांबतो.
लगेचच.
धन्यवाद मेहुलजी चिपळूणकर, आपण ही जी काही सेवा वेताळेश्वरा चरणी अर्पण करत आहात त्याबद्दल आपले शतशः आभारी. असेच वेताळेश्वराचे आशीर्वाद आणि आपली सेवा वेताळेश्वरा चरणी राहावी ही खूप खूप इच्छा. धन्यवाद.
श्री वेताळेश्वर स्वामी महाराज की
धन्यवाद. आणि आता पुन्हा जाऊयात आमचे दरवर्षीचे.
Thank you very
रुसला का मजवरी मल्हारी, मला निगम म्हाळसाराणी, मला निगम म्हाळसाराणी. प्रीत नको तुझवरी, प्रीत नको तुझवरी, प्रीत नको तुझवरी. ए रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी, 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 रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी,
Thums Up कर, थम्सअप दे. चला, गोंधळ व्यवस्थित पार पडला मित्रांनो. पूर्ण तुम्हाला ब्लॉग आवडली का? वेताळेश्वरची जयंती 8 आणि 9 तारीख 2 दिवसात आपण बरेचसे ब्लॉग काढले, 3-4 ब्लॉग काढले. ही ब्लॉगची सिरीज मी इथेच थांबवतो. श्री वेताळेश्वर महाराज की जय. छान असा गोंधळाचा कार्यक्रम झाला, सकाळची पूजा झाली, भजनं झाली, एक काही मान्यवरांचे सत्कार झाले. ओके, वेताळेश्वरचे आपण अभिषेक विधिवत.
हॅलो. त्याचबरोबर योगिता ताई यांच्याकडून सुद्धा अखंड 100 आलेले आहेत देवीच्या बेलभंडाऱ्यासाठी.
संपूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला नक्की शेअर करा. आता ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो.
धन्यवाद.
ओके अद्वैत, बाय. मंडळी, श्री वेताळेश्वर वार्षिक उत्सव जत्रा समिती मंडळ श्री वेताळ स्वामी याच्या संपूर्ण मंडळाचे हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद. त्यांनी आपला व्हिडिओ काढण्यासाठी खूप सारी सहकार्य केले, इन्फॉर्मेटिव्ह डिटेल्स दिली. Thank you, thank you once again, thank you very much. चला मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. चला, ह्या सिरीजमध्ये मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.